सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सर्वांचे सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे बाल नक्षत्र संघुष्ट वस्तू होली पर्व सण पमादमनु युघंती.
विकृतीचा
ही धर्मदेशना भगवान बुद्धांनी जेतवनात साधना करतेवेळी मूर्खांच्या उत्साहाला उद्देशून केली होती. एकेवेळी श्रावस्तीमध्ये
टवाळ विकृत
प्रमत्त लोकांचा एक उत्सव मेला होता. त्या उत्सवामध्ये अनेक लोक एकत्र आले जे मूर्ख होते, बिना बुद्धीचे होते, ज्यामध्ये जे लोक हप्ताभर एकमेकांवर धूळ चिखल शेण फेकत, एकमेकांना लावत, अपशब्द वापर करीत उत्सव साजरा करत होते. त्यावेळी त्यांना कोणत्याच वडीलधाऱ्याची भीती वाटत नव्हती, नाही आपल्या कोणत्या मोठ्या नातेवाईकाचा, ना आदरणीय ना पूजनीय विरक्त संन्यासांचा भय. कुणाच्याही दारावर उभे राहून अपशब्द बोलत होते. त्यांच्या या अपशब्दांना ऐकण्याची शक्ती नसल्यामुळे सज्जन गृहस्थ त्या प्रमादी लोकांना जेवढे होईल तेवढे अर्धा किंवा पाव किंवा एक कार्शन एक सोन्याचा रुपया देऊन पुढे पाठवत होते. त्यावेळी श्रावस्तीमध्ये पाच करोड आर्य श्रावक राहत होते. त्यांनी भगवंताजवळ निरोप पाठवला, भगवान तुम्ही हप्ताभर भिक्खू संघासहित नगरमध्ये येऊ नका, विहारातच थांबावे. आणि त्या आठवड्यात उपासकांनी आपल्या घरी येऊन भात बनवून भिक्खू संघाकरिता विहारात पोहोचवले. स्वतः पण आपल्या घराच्या बाहेर भोजनाच्या कार्याशिवाय निघाले नाही. तो उत्सव मेला समाप्त झाल्यावर आठव्या दिवशी बुद्ध प्रमुख भिक्खू संघाला निमंत्रित करून नगरामध्ये बोलवून महादान भोजनदान देऊन नम्रतापूर्वक एका बाजूला बसून म्हणाले, भंते भगवान, मागील सात दिवस आम्ही खूपच त्रासात काढले. मूर्खांकडून काढल्या गेले अभद्र अपशब्द ऐकून कान फाटल्यासारखे वाटत होते. कुणालाच कुणाविषयी लाज लज्जा किंवा शरम वाटत नव्हती. म्हणून आम्ही लोकांनी भगवंताला व भिक्खू संघाला नगरात नेण्याची विनंती केली होती. आम्ही लोक पण इतके दिवस मजबूर होऊन आपल्या घराबाहेर निघू शकलो नाहीत.
भगवंतांनी त्यांची गोष्ट ऐकून मूर्ख प्रमादी लोकांचे असे कर्म असतात, त्याच्या विरुद्ध बुद्धिमान लोक आपल्या विशाल संपत्तीप्रमाणे अप्रमादाची रक्षा करीत त्या सहाय्याने अमृतमय महानिर्वाण संपत्तीला प्राप्त करीत असतात, असे म्हणत ही गाथा म्हटली. गाथा क्रमांक सव्वीस. पमाद मनु उग्गंती बाला दुम्मे धेनु जना अपमादच्च मेधावी धनसेठच रक्षती. मूर्ख तसेच दुर्बुद्धी लोकांचे मन प्रमादकडे रमत असते, परंतु बुद्धिमान लोक अप्रमादची त्याच प्रकारे रक्षा करतात जसा व्यापारी आपल्या धनाची रक्षा करतो. क्रमांक सत्तावीसची धम्मगाथा. मा पमाद नु यु घे जेथ मा कामरती संधव अपमत्तो हि यंतो अप्पोती विपुल सुखंती. म्हणून प्रमादामध्ये आपले मन लावू नका. काम आणि वासनासोबत पण आपला परिचय वाढवू नका. अप्रमादी मनुष्य सद्गुणांचे ध्यान करीत करीत भरपूर सुख समाधान प्राप्त करतो. भवतु सब्ब मंगलम. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो सम्राट अशोकाय. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर या SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य सहयोग वाढवा व बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. जय भीम, जय रमाई. साधू साधू साधू.